आज मित्रांनो भव्य दिवस महाराजा केसरी मैदान पार पडलं. म्हणजे सेमी आता झालं, सेमी 7 झाल्याचं, आता फायनल अजून पार पडायचा आहे. आणि महाराजांच्या आशीर्वादाने आज एकाचा गुलालासाठी चाललेला संघर्ष संपला, तर एकाने आज केले हॅट्रिक. मित्रांनो, आपण बोलतोय सेमीच्या निकालाबद्दल. कोण कोण झालं फायनलसाठी पात्र? तर सेमी क्रमांक 1मधून काशी आणि बागी हा घरचा साज सेमीपासून फायनलसाठी पात्र. सेमी 4मधून उर्मिलताई गायकवाड यांचा जीवा आणि त्याचसोबत पाहिला शंभू सेमी पासून फायनलसाठी पात्र. सेमी क्रमांक 6चा निकाल. मित्रांनो, आज त्याने हॅट्रिक केली. एक काळ होता, बरेच बरेच दिवस त्यानं गोलासाठी संघर्ष केला आणि अंगापूरच्या मैदानात गोलाचा संघर्ष संपला. त्यानंतर लगेच सलग दुसऱ्या मैदानात गोलाचा एक नंबर मानकर झाला आणि आज पुन्हा हॅट्रिक होईल का एक नंबरसाठी बघूया. गोलासाठी तर पात्र झाला आहे. आपण बोलतोय सुंदर उर्फ कॉकटेलबद्दल आणि त्याला साथ दिली बबलू चाचा यांच्या राजाने. आणि सेमी क्रमांक 7चा निकाल, निकाल, निकाल आणि निकाल. अखेर गोलासाठी चाललेला संघर्ष संपला. चटणी बकऱ्याचा पैलवान घरनिकाचा राजा, राजाचा आज मित्रांनो संघर्ष संपलाय गोलासाठी. गोलाल तर भेटलाय, एक नंबर करेल का बघूया. राजाला फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चालत मग भेटूया पुन्हा एकदा एक नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.